की संपूर्ण भारतामध्ये मोदी साहेबांची लाट आहे, परंतु त्या लाटेला विकासाच्या लाटेने जर थोपवता येत नसेल तर सहानुभूतीच्या लाटेने थोपवण्याचा जो प्रयत्न चालू आहे महाराष्ट्रामध्ये तो अत्यंत चुकीचा आहे, तो चुकीच्या माहितीवर आधारित आहे आणि त्याच्यामुळे सत्य महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आलंच पाहिजे आणि दोन्ही पक्षाच्या आमच्या कार्यकर्त्यांच्या समोरसुद्धा आलं पाहिजे, विशेषतः शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या, कारण अनेक वेळेला चुकीची माहिती जी दिली जाते आणि त्या आधारावर कार्यकर्ते आपली मतं बनवत असतात, त्यांना निश्चितपणे ही माहिती कळली पाहिजे, महाराष्ट्राच्या जनतेला कळली पाहिजे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राची वाटचाल ही भारताबरोबरच झाली पाहिजे आणि ही आमची भूमिका आहे. आणि याच्यासाठी आम्ही तिन्ही पक्षांनी एकत्र येऊन आपली भूमिका मांडण्याचं ठरवलेलं आहे आणि आम्ही एकत्रित आमची बाजू मांडू, आम्ही सत्य जे काय आहे ते महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणू आणि अंतिम विजय हा सत्याचाच असतो आणि त्याच्यामुळे सत्यमेव जयते असं म्हटलं जातं आणि त्याचा प्रत्यय आपल्याला निश्चितपणे येईल. उद्या दुपारी 10 वाजता मी पहिली प्रेस कॉन्फरन्स घेतोय तिन्ही पक्षाच्या वतीने. दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री महोदयाने तशा मला सूचना दिलेल्या आहेत. बघा, एका विचाराची लोकं एकत्र आली पाहिजे आणि म्हणून राज ठाकरे हे मुळातच बाळासाहेबांच्या छायेखाली वाढलेलं नेतृत्व आहे आणि बाळासाहेबांच्या विचारापासून ते कधीच दूर गेलेले नाही आहेत. आज ज्यावेळेला इतर लोक बाळासाहेबांच्या विचारापासून दूर जात आहेत त्यावेळेला त्यांनी बाळासाहेबांच्या विचाराचं पुन्हा एकदा जागर करणं हा एक चांगला योगायोग असं मी समजतो, कारण ते उत्कृष्ट वक्ते आहेत. माझ्यासारखा एखादा मनुष्य प्रवक्ता म्हणून चांगलं बोलू शकेल, परंतु प्रभावी वक्ता ठरेनच असं काय नाही. परंतु राजसाहेबांनी लोकांची मनं आपल्या वक्तृत्वाने जिंकलेली आहे, त्याच्यामुळे सत्य ज्यावेळेला लोकांच्या समोर येईल त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये सुद्धा विकासाची लाट येईल, कारण महाराष्ट्र हे विकासामध्ये भारतामध्ये अग्रगण्य असतं आणि ते स्थान आपल्याला टिकवलं पाहिजे आणि त्याचा फायदा महाराष्ट्राच्या सर्व जनतेला झाला पाहिजे असं मला वाटतं. एक गोष्ट अशी आहे की शिर्डीची जागा ही आमची आहे, शिवसेनेची आहे, परंतु शिर्डी हा साईबाबांचा आशीर्वाद असतो, त्याच्यामुळे शिर्डीची जागा जिंकलीच पाहिजे. शिर्डीला स्वतः पंतप्रधान येऊन गेलेले आहेत, स्वतः अमित शहाजी, स्वतः नरेंद्र मोदीजी येऊन गेलेले आहेत. ही शिर्डीची माहिती आणि हा साईबाबांचा आशीर्वादाचा प्रसाद एवढा मोठा असतो की शिर्डीची जागा कुठल्याही परिस्थितीत आम्ही जिंकणार याची मला खात्री आहे. वेळेला खासदारांना आमदार म्हणून उभं केलं जातं, आमदारांना खासदार म्हणून उभं केलं जातं. हे निवडणुकीमध्ये नेहमी घडत असतं. मध्य प्रदेशमध्ये असे 9 बदल करण्यात आले, त्याच्यामुळे कोणावरही अन्याय न होणं ही तर शिंदे साहेबांची खासियत आहे आणि ते केलं जाईल.